Hello guys, good morning, welcome back to my new blog. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार आहे आज. तर आज मी मस्त अशी छान देवाची गाणी घातली टीव्हीला मी सकाळ सकाळी. आणि आता मी देवपूजा करणार आहे. देवपूजा केल्यानंतर मी लक्ष्मीपूजा पण करणार आहे, मांडणी करणार आहे. तर आपण बघूयात, आता पूजेची मांडणी करूयात. तर मी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओजमध्ये. आणि आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे माझा आज उपवास पण आहे. आणि मी पूजेची मांडणी सकाळीच करणार आहे, कारण साहेब आमचे आज सेकंड शिफ्ट असल्यामुळे दुपारीच जाणार आहेत ऑफिसला. मग म्हटलं की चला आज आपण जरा लवकरच पूजा करूयात आणि सकाळ सकाळी आणि आरती वगैरे होऊन सगळंच होईल, कारण इव्हिनिंगला टाईम नाही भेटणार त्याच्यामुळे.
मी आता देवपूजा करायला सुरुवात केलेली आहे. तर देवपूजा करायच्या अगोदरच मी पितांबरीने तांब्या वगैरे, देवघरातल्या ज्या वस्तू आहेत त्या देव वगैरे, घंटी, समय वगैरे हे सर्व घासून घेतलं होतं आणि माझी देवपूजा झाली आहे. मग म्हटलं देवपूजा झाली तर लगेच आपण महालक्ष्मीचीही पूजा करायला सुरुवात करूयात. तर महालक्ष्मीची पूजा करायची गडबड माझी सुरू आहे सकाळची. तर मी आदल्या दिवशीच डहाळे वगैरे, गजरा वगैरे, फुलं, फळं वगैरे हे सर्व आणून ठेवले होते. मग म्हटलं की सकाळी लगेच पूजा होते आणि दिवसभर मन कसं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं देवपूजा वगैरे सकाळी झाली की. आणि मग देवपूजा झाल्यानंतर म्हटलं की थोडंसं पुढे रांगोळी काढूयात फुलांची, फुले पण थोडीशी शिल्लक होती. मग रांगोळी काढून झाल्यानंतर साईडला थोडीशी पानांची गरज होती, तर पाने माझ्याजवळची संपली होती. तर मी कुंडीतली जी झाडे आहेत ना त्या झाडांची पाने तोडून आणली आणि पाने साईडला लावून घेतली. बघू शकता गायज, मस्त अशी देवपूजा माझी झालेली आहे साध्या सिंपल पद्धतीने. मग देवपूजा झाल्यानंतर लगेच मी व्रतकथाही वाचून घेतली सकाळीच. आणि नंतर आरतीही झाली आमची. आम्ही आरती वगैरे करून झाल्यानंतर म्हटले की साहेबांना तुम्ही देवीला तेवढा प्रसादाचा नैवेद्य दाखवा आणि देवपूजा वगैरे करून घ्या तुमची. मग साहेबांचं आमचं चाललं आहे आता देवपूजा वगैरे करायचं. मग हे सर्व झाल्यानंतर म्हटलं थोडीशी पोटपूजा करून घेऊयात आता. मग मी दुपारी जेवणासाठी आलू पराठा वगैरे बनवला आहे आणि माझ्यासाठी हे जो खिचडी वगैरे आहे, रताळ वगैरे शिजवून घेतली होती. तर आमचं दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर साहेब बोलले की चल मला आता स्टेशनला सोडायला. तर आम्ही दोघेजण स्टेशनला चाललो आहोत. मग मी साहेबांना सोडून नंतर विहानला आणायला जाणार आहे स्कूलमधून. विहानचंही टाईम झालेला आहे स्कूलचं. तर
हे बघा संचिता आणि विहान स्कूलमध्ये. विहान जॅकेट खाली. <laughs> तर आता मी विहान आणि संचिता दोघांना स्कूलमधून घेऊन आले रिटर्न, आहे ना? आणि आता घरी चाललो आम्ही सर्वजण. ओके गाईज, गाईज गाईज, हे बघू शकता, ही पोरं अशी कंटाळली ती, आहे ना?
सुरू आहे. मी काढला रांगोळी म्हणून विहानला पण हे आलाय, काय आलाय, पिसा आलाय रांगोळी काढायचा. आणि विहान आता रांगोळी काढायला आहे, है ना? स्कूलमधून आल्याला बसलाय रांगोळी काढायला.
विहाने फायनली रांगोळी काढलेली आहे. ही बघू शकता विहानची रांगोळी. वाव, मस्त अशी रांगोळी काढली विहानने. स्कूलमधून आल्याला लगेच बसला रांगोळीलाच. म्हटलं की आता मम्मीने काढले, आता विहान म्हटलं की मला पण काढायला लागतं रांगोळी. है ना विहान? लगेच काढली, मस्त आहे एकदम छान आहे.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात आता. Bye bye guys.